या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Solapur ते विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावर हत्तूर ओढ्याच्या पुढे एका बाजूला अजूनही सीना नदीचं 2 ते 3 फूट पाणी असल्यामुळं दुपारी 2:30 वाजल्या तरीही सोलापूर विजयपूर या महामार्गावरील वाहतूक सुरू करण्यात आलेली नाही. आपण पाहतो की या ठिकाणी प्रचंड असं पाणी अजूनही रस्त्याच्या दुतर्फा थांबलं आहे. काल याच ठिकाणी जवळपास 10 ते 15 फूट एवढं पाणी होतं, त्यामुळं या दोन्ही बाजूची वाहतूक अजूनही सुरू करण्यात आलेली नाही. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक स्वप्नील कासार यांना विचारले असता त्यांनी सांगितलं की हा रस्ता कधी क्लिअर होईल हे दुपारी 4 वाजता सांगितलं जाईल. रस्त्याच्या एका बाजूला पाणी नाही, मात्र दुसऱ्या बाजूला पाणी आहे, त्यामुळं रस्ता सुरू करणं थोडं अवघड आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी पुढचा जो टप्पा दिसतोय इथं जवळपास 2 ते 3 फूट पाणी अजूनही आहे. म्हणजे आपण विजापूरहून सोलापूरला येताना हा रस्ता जो आहे ते 2 ते 3 फूट या रस्त्यावर पाणी आहे, त्यामुळे इथं रस्ता सुरू करणं अवघड आहे. रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड मोठ्या प्रमाणावर अजून पाणी थांबलेलं आहे. पूर खूप मोठ्या प्रमाणावर ओसरला आहे. काल याच ठिकाणी 10 ते 15 फूट असं पाणी होतं, त्यामुळं इथली वाहतूक बंद करण्यात आली होती. इथले हॉटेल पूर्णपणे हे 10 ते 12 फूट पाण्यात होते. पूर्ण हत्तूर गावाला या पाण्यानं ओढा दिलेला आहे, त्यामुळे ह्या एका ठिकाणी फक्त 2 ते 3 फुटाचं पाणी आहे. 500 ते 600 मीटर एवढंच आहे, पण मात्र ते पाणी क्लिअर झाल्याशिवाय इथली वाहतूक सुरू केली जाणार नाही.
Lords ply and laminates, सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribac plywood, Action, Tisa, Bailo, HD, HMR, MDF आदी नामांकित कंपनीचे प्लायवूड, तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.